काय ते?
ए ए ए
हा, काय बाळा? ये, शब्बास. श्री काय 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 काढायला बाळा ते?
ए
ये. काय श्री ये?
ए
ये. स्वरा, कोणतं अक्षर काढलं बाळा तू स्वरा?
ए Apple.
A for शब्बास. हे बघा आमचे पहिलीचे वर्ग यावर्षी नुकतेच दाखल झाले पहिलीत. हा, काय आहे शुभ्रा हे?
ए
शब्बास. बघा शुभ्रानं पण छान हे काढलेलं आहे. हा, आता कोण आहे? कोमल, काय काढलं बाळा तो?
ए
हे काढलंय होय, बघू द्या. वा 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 वा, छान काढलं बघा. इकडं पण छान काढलंय. हा परी, काय हे?
ए
ये. मानवी, काय काढलंस बघा?
Apple.
Apple. A for हम्म हे पहिलीच आमचा श्री गणेश अशा पद्धतीने झाला.
Apple.
समाधान, कोणतं अक्षर काढले बाळा ते?
ए.
हे काढले ना. हम्म. ज्ञानेश्वरी, कोणतं अक्षर चालू आहे?
येतोय आज.
येच चाललंय का? बीचं नाही का? बीचं नाही? बीचं कधी काढायचंय? हे ये. हा, हे कुणी काढलं हे अर्ध?
तिन्ही.
पूर्ण कर ना बाळा त्यालाच. कार्तिकी, तिथं पूर्ण करा ते येला तुझ्या. असं अर्ध अर्ध काढायचं नाही. हे परीनं काढलेलं आहे ये, हे कोमलनं काढलेलं आहे. तिकडं स्वरा चालू आहे. इकडं हिंदवी, कोणतं अक्षर आहे हिंदवी ते?
ए.
हा, ये हिंदवीनं पण हे काढलेलं आहे. राज, कुठलं अक्षर काढलं बाळा?
ए. ए.
ये. तुझं कुठं आहे?
हे काय हेच आहे ना?
आणि तुझं?
हे काय सर?
दोघात एक आहे होय.
हा.
आपापलं काढायचं असतं. हा हा, काय कार्तिक ते?
ए.
कुमार, कोणतं अक्षर काढले?
ए.
ये. अजिंक्य, कोणतं आहे ते अक्षर?
हा. ए.
ये. कोणतं अक्षर काढले?
A for apple.
A for apple. छान काढलं. हा
A A नाही, बी.
मानवी, आपापल्या ये जवळ बसत चला.
तू कर जांबा.
आमचे इयत्ता पहिलीचे नुकतेच दाखल झालेले विद्यार्थी अशा पद्धतीने हे काढण्यास दंग झालेले आहे. आणि या उपक्रमाला आपण खडा ए, खड्यापासून एची निर्मिती केलेली आहे, म्हणून या एला खडा ए असं आपण म्हणूयात. परी.
झालं का स्वरा?
दगड घेतले.
स्वराचं चालू या ठिकाणी.
आम्ही नाही बोलत तुमच्या, आम्ही नसतो.
शौर्य श्रीचं झालं का? श्री कुठे?
मी पण काढलं.
कुठे?
आम्ही
हे बी आहे का?
म्हणजे आम्ही
वा वा, छान प्रयत्न काढला बीचा.
माती घेतली.